देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारा व आजच्या परिस्थितीमध्ये देशाला वाचवणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. डॉक्टर नामदेव कस्तुरे. सांगली जिल्हा काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांचे पुण्यतिथी निमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेस पक्षाच्या पुढील वाटचाली संदर्भात चर्चासत्र आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना डॉक्टर नामदेव कस्तुरे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सामान्य घरातून जन्मले, परंतु त्यांनी समाजासाठी त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी अमान्य असे काम केले आहे. त्यांनी कमी शिक्षण असतानाही साहित्य, गीत, पोवाड्याच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महान कार्य केले आहे. लोकमान्य टिळकांनी काँग्रेसच्या विचारधारा शहरी भागात मधील जनतेच्या पोहोचवण्याचे काम केले आहे. त्यांनीही साहित्य आणि गणित, ज्योतिषशास्त्रामध्ये यामध्येही बहुमोल कार्य केले आहे. लोकमान्य टिळक यांना स्वातंत्र्य लढ्यातील असंतोषाचे जनक असे संबोधले जाते. आजच्या या च चर्चासत्रामध्ये आयोजन सेवा दला करून एक चांगला उपक्रम राबविला आहे. ज्यावेळी देशाला देशाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळी काँग्रेस पक्ष हा देश वाचवणाऱ्याच्या बाजूने होता, तो देश विकणाऱ्यांच्या बाजूने नव्हता. काँग्रेस सेवा दलाचे कार्यकर्ते निस्वार्थीपणे जीवाचे बलिदान वेळ देणारी अशी संघटना कार्य करीत आहे. मतदारांना विश्वासात घेऊन येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी मी तुमच्याबरोबर आहे, असे सांगितले. यावेळी जिल्हा काँग्रेस खजिनदार सुभाष तात्या खोत हे त्यांनी अध्यक्षस्थानी होते. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ मालिनीताई मोहिते, सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष गुलाबराव भोसले इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वागत प्रस्ताविक अजित ढोले व शेवटी आभार प्रदेश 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 संघटक सचिव पैगंबर शेख यांनी मानले. यावेळी जिल्हा काँग्रेस सचिव सचिन चव्हाण, विठ्ठलराव काळे, सौ प्रतीक्षा काळे, शमशाद नायकोडी, मीना शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव कनप, माजी P N I Sunil Bhise, Vitthalrao Kale, विटाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, कवठेमहांकाळचे अध्यक्ष श्रीकांत फाकडे, राजाराम साठे, सिद्रा व गण गणाचार्य किसनराव गायकवाड, विठ्ठलराव साठे, गणेश वाघमारे, शिवाजी माळी, रमेश बनसोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संपल्यानंतर जेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझी हाडं तलावाच्या तिथं किंवा कुठंतरी इकडं तिकडे दिसतील पाण्याच्या ठिकाणी, आणि मग लोक विचार करतील की आग लावणाऱ्यांच्या बाजूने ही चिमणी होती का आग विझवणाऱ्यांच्या बाजूने ही चिमणी होती. तेव्हा तेव्हा लिहिलं जावं की लावणाऱ्यातली होती, विझवणाऱ्यातली होती. तसं हा देश वाचवणाऱ्यामध्ये आपण आहोत.
देश विकणाऱ्याच्या बाजूचे कोण, स्वार्थ साधणाऱ्याच्या बाजूने कोण आणि निस्वार्थीपणे या सांगली जिल्ह्यामध्ये स्वतःच्या जीवाचं बलिदान, स्वतःच्या आयुष्याचं बलिदान, स्वतःचा वेळ देणारे कार्यकर्ते कोण, इथले मतदार कोण, या सगळ्या मतदारांना धीर देण्यासाठी त्यांच्या समोर जाऊन मारायचं. सगळे नेते माझं ऐकतायत असा भास निर्माण करावा लागतो. आई ज्यावेळी बाळाच्या समोर असते, बाळ तीन चार वर्षाचं असतं, तेव्हा आई त्या बाळाला विश्वास देते, काळजी करू नको, तू सुरक्षित आहे, तू माझ्या मांडीवर आहेस, माझ्या हातात आहेस, पण तुला कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. त्या विश्वासानंच ते बाळ जगत असतं. मतदार आणि जनतेला तो विश्वास देऊया. काँग्रेस पक्ष तुमच्यासाठी सत्तेचा विचार करत नाही, तुमच्यासाठी लढण्याचा विचार करते. जी जी लोक तुमच्यावर अन्याय करतात त्यांना आम्ही आता संसदेमध्ये सुद्धा पूर्णपणे यावेळेला उघडं पाडलेलं आहे आणि हे लोकांना कळालेलं आहे. त्यांनी कॅमेरा लावू द्या तर लावू दे, पण सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तुमची गरज आहे. मी तुमच्या सोबत आहे. अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळकांना मी विनम्र अभिवादन करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.